नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरती प्रक्रियेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, शिक्षक भरती प्रक्रिया होणार सोपी, पवित्र पोर्टलच्या कार्यप्रणाली सुधारणा, निर्णयाचे स्वागत. राज्यातील सरकारी अनुदानित शाळांमध्ये शिक्षक भरती प्रक्रियेसाठी राबविण्यात येत असलेल्या पवित्र पोर्टलच्या कार्यप्रणाली सुधारणा करण्यात आली आहे. त्यामुळे या पोर्टलवर भरती प्रक्रियेसाठी नवीन सुधारित नियम लागू होतील. यात निवड झालेल्या उमेदवारांना एकाच वेळी निवडीच्या शिफारशी लागू होतील. यामुळे आतापर्यंत पवित्र पोर्टलवर असलेल्या निवडीसंदर्भात तांत्रिक चुकांचा शालेय शिक्षण विभागाकडून शाळांनाही होणारा त्रास कमी होण्यास मदत मिळणार असून भरती प्रक्रिया सुलभ होणार आहे. सुधारित नियमानुसार प्रत्येक उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेमधील जे गुण आहे ते मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह यापैकी केवळ एक निवडीच निवड करताना शिफारसीसाठीच लागू राहतील. उमेदवाराला या सुधारित तरतुदींमध्ये सहभागी व्हायचे असल्यास नव्याने चाचणी परीक्षा द्यावी लागेल. तसेच पहिली ते पाचवी, आठवी ते नववी, दहावीच्या गटासाठी उमेदवारांना आपली एकदा व्यावसायिक म्हणजे टी ई टी ही अर्हता इंग्रजी अथवा इतर भाषेची नोंदविल्यानंतर त्यात त्यांना शालांत परीक्षा ज्या विषयातून उत्तीर्ण झाली त्याच माध्यमाच्या शाळांमध्ये अर्ज करता येणार आहे. या निर्णयाचे मुख्याध्यापक शिक्षक संघटनांकडून स्वागत करण्यात आले आहे. तर प्राधान्यक्रम महत्त्वाचा. सुधारित नियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम दिला जाईल. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ महेंद्र गणपुले यांनी सांगितले की भरती प्रक्रियेत प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना येणाऱ्या तांत्रिक चुका लक्षात घेऊन त्या सुधारणा करण्यासाठी केलेले बदल योग्य आहेत. तर ही होती शिक्षक पदभरती प्रक्रियेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा, जास्तीत जास्त हाईप करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.